सध्याचे विद्यमान आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख आपले आहेत आणि त्यांच्यावर अनेक लोकांचे, अनेक नागरिकांचे आणि अनेक आपल्या समाजातल्या लोकांनी विरोध केला का, त्यांना त्यांना त्यांचे आरोप केले. मग हे आरोप त्यांनी केलेले योग्य आहेत का आणि ते योग्य असतील तर कशा प्रकारे किंवा योग्य नसतील तर ते कशा प्रकारे योग्य नाही ते आरोप?
जे आरोप करतेत ना त्या लोकांचा त्यांचा एकच हेतू आहे, त्याचा एकच उद्देश आहे की ह्या आरोप करून बाबासाहेबांवर म्हणजे त्यांची कसं मतं, त्यांची कशी मतं वाढतील, म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये जी मतं असतील ती कशी मतं वाढवायची, हा त्यांचा सगळ्यात मोठा हेतू आहे आणि त्यांना ते साध्य करायचं आहे.
चरित्र मूल्यन करे.
पण ॲक्च्युली हा विषय आपला स्थानिक लेवलचा राजकारणाचा विषय आहे. स्थानिक लेवलला आपला विकास कामं कशी करून घेता येतील आपल्या शहराची, हे बाबासाहेबांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा विषय आहे आणि हा सगळ्यात मोठा त्यांचा इशू आहे.
मग बाबासाहेबांनी हा निर्णय घेत असताना त्यांनी 2-3 स्टेप केले आणि ते स्टेप त्यांनी योग्य केले का? ते कुठे चुकलेत का बाबासाहेब करत असताना? तुम्हाला काय वाटतं?
मी साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, हा भूमिका जी घेतली आहे अतिशय समर्पक.
तरुण म्हणून सांगितलं पाहिजे तुम्ही.
मी पण बरेचशा जे जाणते लोक आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी करणं आता गरजेचं आहे. कारण पहिली गोष्ट, आपल्याला हा तालुक्याचा विकास, शहराचा विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहणं किती गरजेचं आहे आणि सत्तेसोबत राहणं किती गरजेचं म्हणजे महत्त्वाचा विषय आहे हे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यासाठी साहेबांचं काम आहे.
म्हणजे आपल्याला जर सांगोला शहराचा विकास पाहिजे असेल आणि प्रभागाचा विकास पाहिजे असेल तर आपण सत्तेसोबत राहणं गरजेचं आहे.
नाही नाही, 2 मिनिटं बाहेर चालू आहे. 2 मिनिट.
आणि काही विरोधी पक्षाकडून हे आरोप केले गेले. सध्याचे विद्यमान आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख आपले आहेत आणि त्यांच्यावर अनेक लोकांचे, अनेक नागरिकांचे आणि अनेक आपल्या समाजातल्या लोकांनी विरोध केला का, त्यांना त्यांना त्यांचे आरोप केले. मग हे आरोप त्यांनी केलेले योग्य आहेत का आणि ते योग्य असतील तर कशा प्रकारे किंवा योग्य नसतील तर ते कशा प्रकारे योग्य नाही ते आरोप?
जे आरोप करतेत ना त्या लोकांचा त्यांचा एकच हेतू आहे, त्याचा एकच उद्देश आहे की ह्या आरोप करून बाबासाहेबांवर म्हणजे त्यांची कसं मतं, त्यांची कशी मतं वाढतील, म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये जी मतं असतील ती कशी मतं वाढवायची, हा त्यांचा सगळ्यात मोठा हेतू आहे आणि त्यांना ते साध्य करायचं आहे.
चरित्र मूल्यन करे.
पण ॲक्च्युली हा विषय आपला स्थानिक लेवलचा राजकारणाचा विषय आहे. स्थानिक लेवलला आपला विकास कामं कशी करून घेता येतील आपल्या शहराची, हे बाबासाहेबांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा विषय आहे आणि हा सगळ्यात मोठा त्यांचा इशू आहे.